काम करा असेल तर करा, नाही करू नका अजिबात.
नाही मॅडम, या जर या जर
तुमची भाषा सरळ ठेवा ना. माझ्याकडे शांत बसतोय, कळत
अहो,
यांनी
नाही का तुम्हाला?
तुमच्या सिनियर कशा बोलत्यात?
आता
मला घरी
हा,
आता या क्षणाला जर यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही सगळं हॉस्पिटलला
घरी घरी घालवतो.
काढा, चला
कुलूप लावणार.
ऐका, नाही
काढा. जबाबदारी घेताय म्हणजे काय?
नको नका मॅडम, महिले मलेशिया बनवणार.
त्या माणसाला काय तुम्ही करणार काय?
मॅडम म्हटलं ना, जबाबदारी मी घेतली पाहिजे म्हणून मी तुम्हाला.
अहो, जबाबदारी मी घेताय काय? तुम्ही जे चुकीचं वागताय, चुकीचं बोलताय, त्याच्यामध्ये गेला
पण जबाबदारी काय घेणार?
मॅडम, यांच्यावर जागेवर कारवाई करा, त्याशिवाय इथनं आम्ही हलणार नाही.
पेशंट बद्दल काय घेणार?
समोर माणूस कोण आहे? आम्ही आमचं तो कोण ह्यांच्यापाशी मांडतोय की मेहरबान जरा लक्ष द्या थोडं हॉस्पिटलला, आणि तुम्ही त्यांना उलट सुलट बोलताय.
कॅमेरे बंद करा, ही म्हणजे ही भाषा झाली.
हो, जरा मागे घ्या
नाही नाही, तुम्ही नाही, तुम्ही
तुम्ही जरा शांत
मामा.
यांच्या यांच्या मॅडम, आमची एक विनंती आहे.
राहा जरा, आणि कुणाशी काय बोलताय बघा.
अहो, तुमच्या सिनियर बोलते ते व्यवस्थित आणि तुम्ही डायरेक्ट म्हणता मी लिहून देतो.
मॅडम, त्यांना शोकास, मॅडम, शोकास काढा आणि सक्तीच्या रजेवर पाठवा सगळं.
नाही, काढा नोटीवर आता
नाही नाही, त्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही.
इथं
नाही नाही, लगेच लगेच करा, आम्ही
काढा तुम्ही
मॅडम, क्वालिफिकेशन
ऐकू ते दिलं.
आणि असले अधिकारी नियमान नको.
क्वालिफिकेशन.
मेडिकल ऑफिसर.
यांची मी आंबेडकर साहेबांच्या आरोग्य मंत्री तुमची तक्रार होणार आहे, एवढे लक्षात ठेवा. तुम्ही कसं काम करता बघतो मी.
कोणाशी काय बोलताय आपल्याला कळलं पाहिजे जरा.
असं नाही ना.
अहो, तुम्ही या खुर्चीवर म्हणजे असं
आम्हाला जर आम्हाला तुम्ही बाहेर चला.
मान्य ना काका, मान्य. जाता का म्हटलं? अहो, बाहेर जाता का म्हटलं, मला जागा द्या तेवढी.
हा हा, जागा द्या त्यांना.
का बाहेर जाय- पण काय कारण काय?
मी बोलून आणते ना सिनियर्सना.
कुणाला कुणाला बोलवणार आहे?
अहो
नाही नाही, थांबा निशांत. कुणाला बोलवायचंय तुम्हाला?
अहो, सिनियर्सना तुम्हाला सिरम का नको ते पण
सिनियर्सना बोलवायचंय ना, तर मग तुमचे जे स्टाफ आहे इथं बोलवा आणि सांगा. तुम्ही ही पद्धत आहे मॅडम की ऍटिट्यूड दाखवू नका तुम्ही आम्हाला.
सॉरी सॉरी, काय ॲटिट्यूड? अहो, मी किती सौम्य
तुम्ही सरकारी कर्मचारी आहात,
मग काय काय सौम्य नाही.
अहो, मी तुमच्याशी चांगलंच बोलते.
काय चांगलं बोलल्या
मग चांगलं बोलता काय बोलता?
मला फक्त जायला, मला माहित होतं, जायला जागा द्या एवढंच मला.
मगासपासून तुम्ही तुमची जी रिॲक्शन आहे ना, नाही नाही मॅडम, तुमची जी रिॲक्शन आहे, तुम्ही जे बोलताय ना, आम्ही कशासाठी आलोय? आम्हाला कुणाला नकोय, आम्ही जनतेसाठी इथं आलोय.
अहो, मी आम्ही पण जनतेसाठीच बसलो ना मॅडम.
मग मग तुम्ही बोलताय कसं सांगा ना.
मग कशाला बसलाय तुम्ही? बोलताय कसं तुम्ही?
काय म्हटले मी?
काय म्हटलं तुम्ही बघा ना, मगाशी तुम्ही एक तर रिॲक्शन अशी करताय, मला माहिती नाही. अहो, तुम्ही ज्या वेळेला इथून जाताय त्यावेळेला तुम्ही पुढे पोस्टपोन फॉरवर्ड करायला नको का?
ऐका, मान्य मला.
तुम्हाला तुमचा मेसेज कन्वे का?
इकडे या, इकडे.
तुम्ही आज आहे, उद्या दुसरे कोण आहे, तिसरे कोण आहे?
सरस सरस
इथं
हा.
बोलायचं.
सगळ्यांना सॉरी. ऐका, फक्त मॅडम म्हटले ना जबाबदारी मी घेतली पाहिजे म्हणून मी तेवढं
तुम्ही जबाबदारी काय माणसं मेला जबाबदारी घेता का तुम्ही?
ऐका की माझी गोष्ट. ठीक आहे
मग माणसं मरू दे का?
मरू दे कशाला, आम्ही बसलोय ना त्याच्यासाठी.
असं नाही ना.
अहो, द्यायचं ना अगोदर सूचना, तुम्ही असं काय करताय?
अहो, ही वेळ यायला नाही पाहिजे होती.
हा, ही सगळी एवढी.
आज या ठिकाणी
काय कुठे गेला?
कराड कॉटेज हॉस्पिटलमध्ये गेले अनेक दिवस अत्यंत गलथान असा कारभार चालला आहे. त्या ठिकाणी आमचे मित्र मनोज माळे यांनी सुद्धा या वेळोवेळी या प्रसंगी आंदोलन उभा केलेलं आहे. आज कराड शहरा व परिसरामध्ये भटक्या कुत्र्यांचं फार मोठ्या प्रमाणावर प्रस्थ चालू आहे. आज अनेक भटके कुत्र्यांचा त्रास आज सर्वसामान्य जनतेला होत आहे. कराड शहरामध्ये आ कालच्या एका दिवसामध्ये दोन जणांना भटकी कुत्री चावलेली आहे आणि अत्यंत हेवी बाईट आहे.
आणि हा बाईट असताना काल रा इथं मी स्वतः या ठिकाणी कॉटेजचा संपर्क साधला. या ठिकाणी पेशंटला इथं दाखवण्यात आलं, त्यावेळेला रेबीज सिरम अवेलेबल नाही असं सांगण्यात आलं आणि आम्ही प्रायव्हेटमध्ये चौकशी केली, पण रेबीज सिरम प्रायव्हेटला अवेलेबिलिटी नाही. त्यामुळे परत आम्ही संपर्क केला असता आज दहा वाजता सकाळी आम्ही रेबीज सिरम आपल्याला देतो असं सांगण्यात आलं. काल इथे जे डॉक्टर होते ज्यांनी त्या पेशंटला तपासलं तर त्यांनी रेबीज सिरमची गरज आहे असं सांगितलं. आणि आज ह्या ज्या मॅडम आता झगडे मॅडम झगडे मॅडमने त्या पेशंटला सांगितलं की तुला रेबीज सिरमची गरज नाही. आज ते कुत्रं चावल्यानंतर चोवीस तास पूर्ण होतात. आज चोवीस तासामध्ये रेबीज सिरम घेण्याची गरज असते. आज त्या मॅडमने त्याच्याबरोबर अतिशय उद्धट असं वर्तन केलं. आम्ही ज्यावेळेला लोकप्रतिनिधी इथं आलो त्यासाठी तर त्यावेळेला त्यांचं म्हणणं आलं की रेबीज सिरम का नाही अवेलेबल, शासनाला जाऊन विचारा. आणि त्या पहिल्या डॉक्टरनी काय सांगितलं त्याचं मला काय देणं घेणं नाही. म्हणजे हॉस्पिटलमध्ये अतिशय गलथान कारभाराचे उत्तर आहे. आणि या झगडे मॅडम स्वतःला समजतात काय? हे शासनाचं हॉस्पिटल आहे, सर्वसामान्य जनतेसाठी निर्माण केलेली शासनाने केलेली सुविधा आहे. आणि सुविधा ही करत असताना अतिशय उद्धटपणे मीडियाशी सुद्धा त्या वागल्या. आज आम्ही त्या अधीक्षक मॅडमला आम्ही विनंती केलेली आहे त्यांना की स या झगडे मॅडमच्यावर कारवाई करावी, अन्यथा आम्ही आरोग्यमंत्र्यांच्याकडे पालकमंत्र्यांच्याकडे या संदर्भामध्ये तक्रार करून त्यांच्यावर आम्हाला कारवाई करायची आणि कराड कॉटेजला परत कुलपं लावायची आम्हाला वेळ आणून दिली. कारण का जर तुम्हाला इथे अवेलेबिलिटी असताना जर तुम्ही सेरम देत नसाल, एका रात्री सेरम कुठून उपलब्ध झाली तुम्हाला? याचा अर्थ काल रात्री तुमच्याकडे रेबीज सेरम उपलब्ध असताना तुम्ही दिलेलं नाही.
इन्चार्ज म्हणतात आहे.
आणि इन्चार्ज म्हणतात आहे आणि इन्चार्ज म्हणतात की मला जर विचारलं असतं तर मी दिले असते, याचा अर्थ काय होतो? अशा पद्धतीनं आज आम आमच्या कानावर ही गोष्ट आल्यामुळं आम्ही आज इथवर आलो. परंतु जे सर्वसामान्य नागरिकांना इथं जो त्रास होतोय त्याच्याबद्दल काय?